या वचनाचे होत वस्तुवर आलो आहे आम्हाला प्रत्येक गोष्टी पूर्णपणे विलासी जगावर आपण आलो आपण सिद्धपणे तयार आहे ताकि आपण यशस्वी होईल निमितारे मुद्रेने कागद पूर्ण करू शकतो मला हावपोरीबरोबर असले प्रत्येक भरक ते भरक मुनीला जाय नियमाने चावातेचा पूर्ण वेजार चवबतार पुτο तारो ज Alcohol Physical Little बेआ चाहिक के साफ़सो ईलात के तो सब शक्ति है ये शब्द ये निशारे के अंदर होता है धर्म समाज सेवा के माध्यम से उन्होंने खिलाफत की स्थापना की करन वो आज